प्रश्न तर विचारा.
हा सगळा मिलाजुला कार्यक्रम दिसतोय. पार्थ पवार हे अजितदादांचे सुपुत्र आहेत आणि चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहेत. अमेडिया कंपनी 99% शेअर पार्थ पवारांचे आहेत, 1% शेअर दिग्विजयांचे आहेत. दिग्विजय पाटील ते पण त्यांचे नातेवाईक आहेत. तर दिग्विजय पाटीलवर FIR होतो, पार्थ पवारवर FIR होत नाही. आणि खडसेंच्या नावाने बोंबाबोंब ज्यावेळेला झाली त्यावेळेला त्यांना राजीनामा द्यावा लागला. मग अजितदादांनी राजीनामा का द्यावा नाही? अजितदादा एका साईडला एका बाजूला शेतकऱ्याला सवय झालेली आहे कर्जमाफी वगैरे मागायची असं बोलतात. इतके असंवेदनशील अजितदादा असतील असं कधी वाटलं नाही. पण आता हे दिसतंय की स्वतः 6-7 कोटीचा गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू ते बुडवण्याचा प्रयत्न करतात आणि सरकारी जमीन कितीतरी कोटीची ती कितीतरी कमी पैशांमध्ये ते घेत आहेत. म्हणजे सगळं या भाजपची वॉशिंग मशीनचं काम सगळं आहे. मिलेजुले कार्यक्रम हा आहे. म्हणजे माझं तर मत असं आहे की जेव्हा चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहे आणि ह्या जमिनीमध्ये जेव्हा उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे, म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींचा हा मिलाजुला कार्यक्रम आहे. दोघांनीही राजीनामे दिले पाहिजे. इतके घोटाळे जर तुम्ही करतात, तुम्हाला शेतकरी दिसत नाहीत, तुम्हाला काय हालत होते इथं दिसत नाहीयेत, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकांना आत्महत्या करायला प्रवृत्त करतायत आणि तुम्ही मात्र पैसे खातायत आणि सरकारमध्ये राहतायत. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि उपमुख्यमंत्र्यांनी तर 100% दिलाच पाहिजे.
अजितदादाशी संबंध नाही, परंतु ते पुत्र पार्थ पवार या प्रकरणात आहे.
हो, मग अजितदादांचे पुत्र आहेत ना, पुत्र अजितदादांचेच आहेत ना, संबंध नाही. मग स्वतःचा मुलगा काय करतो हे तुम्हाला लक्ष नाही आहे? कशासाठी करायचं हे सगळं? शेतकऱ्यांचे हाल करायचे आणि पुत्राला सगळं माफ करायचं. आणि मग FIR मध्ये का नाही? त्यांचा संबंध नाही तर FIR मध्ये पार्थ पवार का? पार्थ पवार राहिलेच पाहिजे ना. म्हणजे कमळ आणि घड्याळ यांचं लग्न झालेलं आहे, एकच आहेत हे, बदमाशी करतायत. आणि हे काही राज्य चालवण्यासाठी नाही, पण स्वतःचं कुटुंब आणि स्वतःची मालमत्ता वाढवण्यासाठी हे लोक सत्तेत आहेत.
ताई, काय नेमका जो घोळ आहे तो मध्यरात्रीमध्ये आहे, लोकांना नावं सापडत नाही आहे.
बघा, लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या निवडणुका आहे. पद्धत अशी असते की अंतिम याद्या ज्या वेळेला होतात किंवा याद्या ज्या वेळेला होतात, अंतिम याद्याच्या आधी त्या सगळ्या ग्रामपंचायतमध्ये दिल्या जातात. आता ही मंडळी काय करते आहे, ही पंचायत समिती स्तरावर याद्या त्या ठिकाणी उपलब्ध करून पंचायत समितीवर मध्ये ठेवतीये, ग्रामपंचायतवर लावत नाहीये. जसं फॉर एक्झाम्पल अमरावतीमध्ये पंचायत समितीमध्ये समजा तुम्ही याद्या ठेवला, धानोरा कोकाटेचा माणूस येईल, तो 40 किलोमीटर दुरून कसं बघणार आहे? पद्धत आहे की ग्रामपंचायतमध्ये याद्या लावल्या पाहिजे. तिथं जर काय आपल्याला किंतु परंतु असेल तर ते लेखी आपण मग तहसील ऑफिसमध्ये किंवा इलेक्शनचं जे काही वर्किंग आहे त्या ठिकाणी आपण देत असतो. आणि हे हमखास चोरी करण्याच्या मोडमध्ये आहे. हे म्हणतायत की याद्या अवेलेबल आहेत. आता मी वेबसाईट उघडलेली आहे. या वेबसाईटवर Local Self Government Voters List, State Election Commission of Maharashtra, an error occurred while processing your request. हे बघा, हे बदमाशी आहे. दुसरं, याद्या ज्या देत आहेत ते फक्त नावं देत आहेत. सन्मान्य राहुल गांधींनी परवाच तुम्हाला प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की ब्राझीलची की कुठली एक मॉडेल, तिने 22 वेळा मतदान केलं, तिचा फोटो 22 वेळा होता, नाव वेगळे वेगळे होते. मग आता तुम्ही आम्हाला मतदार यादी जी आम्हाला बूथ वाईज अवेलेबल करून द्यायला पाहिजे ती अवेलेबल करून देत नाही आहात. अधिकार आहे आमचा, लोकशाहीचा अधिकार आहे की त्या ठिकाणी आणि सर्वसामान्य जनतेचा तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला तो अधिकार आहे. तर आम्हाला फोटोग्राफ सकट लिस्ट त्या ठिकाणी लागतीलच, नाही तर मग काय, आता मग जनता आहे मग ती, असं आम्हाला येडं गमडं समजू नका. ही पद्धत नाही आहे राजकारणाची. लोकशाहीमध्ये व्यवस्थित प्रत्येक वोटर कोण कुठं वोटिंग करतो आहे त्याला त्याचा अधिकार पूर्णपणे मिळाला पाहिजे. आणि तुम्ही जर आम्हाला बिना फोटोग्राफची वोटर लिस्ट देत असाल तर म्हणूनच मग आमच्याकडे बावनकुळे येतात, कोणत्या हालतीत आम्ही निवडणुका जिंकणार, फडणवीस येतात, बिलकुल लोकल सेल्फ म्हणजे ह्याच्यामुळे का तुम्ही ग्रामपंचायतमध्ये याद्या लावा. Election कमिशनर, Election कमिशन आणि Election कमिशनर हे संवैधानिकरित्या हे ऑटोनॉमस बॉडी असते. तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित काम करण्याची गरज आहे. Do not become a puppet in the hands of the government. तुम्ही व्यवस्थित वागण्याची अपेक्षा आहे, जनता ही अपेक्षा करते आहे. ग्रामपंचायतमध्ये फोटो सकट याद्या लागल्याच पाहिजे.